मंत्री Dhananjay Munde यांच्या आईबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्याप्रकरणी Dhananjay Munde यांचे चुलत भाऊ यांनी सायबर सेलमध्ये आता तक्रार दाखल केली. आक्षेपार्ह टिप्पणीबाबतची माहिती अजय मुंडे यांनी सायबर पोलिसांना दिल्यानंतर सायबर पोलिसांनी अज्ञात युट्यूब धारकावर आता गुन्हा दाखल केला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास माने यांच्याकडून. विकास, नेमकं काय घडलंय आणि काही कारवाई झाली आहे का?
निश्चित केल्याने आपण या ठिकाणी पाहतो की मंत्री Dhananjay Munde यांच्या आई ज्या आहेत रुक्मिणीबाई त्यांच्या विरोधामध्ये एक आक्षेपार्ह टिप्पणी जी आहे ती सोशल माध्यमावरती करण्यात आलेली होती आणि याची जर दखल जी आहे ती सध्या मुंडे कुटुंबियांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhananjay Munde यांचे भाऊ जे आहेत अजय मुंडे यांनी स्वतः या ठिकाणी तक्रार जी आहे ती सायबर सेलकडे दिलेली आहे आणि याच अनुषंगानं सध्या जो काही युट्यूबर असेल किंवा सोशल माध्यमावरती ज्यांनी टिप्पणी केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये कारवाई करणार असल्याचं या ठिकाणी सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर सध्या आपण पाहतो की धस विरुद्ध मुंडे असा वाद जो आहे तो सध्या सोशल माध्यमावरती पाहायला मिळतो. त्यांचे समर्थक जे आहेत ते सोशल माध्यमावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळत आहे आणि याच अनुषंगानं या ठिकाणी थेट Dhananjay Munde यांच्या ज्या आई आहेत त्यांना लक्ष्य करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळेच या ठिकाणी याची दखल जी आहे ती स्वतः मुंडे कुटुंबियांनी घेतलेली आहे. अजय मुंडे हे Dhananjay Munde यांचे चुलत भाऊ आहेत, त्यांच्याच त्यांनी स्वतः या ठिकाणी सायबर सेलमध्ये हजर राहून ही तक्रार जी आहे ती केलेली आहे आणि या ठिकाणची पुढची जी कारवाई आहे ती आता सायबर सेलच्या माध्यमातून केली जाणार आहे. कल्याणी,
विकास, तक्रार दाखल केल्यानंतर मुंडे कुटुंबियांनी काही प्रतिक्रिया दिली आहे का? त्यांनी काही आपलं म्हणणं मांडलंय का?
अद्याप आपण पाहतो की धस आणि मुंडे या दोघांविरोधामध्ये जे काही एक शाब्दिक युद्ध आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की सोशल माध्यमावरती खरं तर या दोघांच्याही समर्थकांकडनं टिप्पणी केली जाते आहे, टीका केली जाते आणि आरोप प्रत्यारोप केले जातात आणि अशामध्येच या ठिकाणी थेट खरं तर अजय मुंडे यांच्याशी आपण स्वतः संपर्क केलेला आहे. अजय मुंडे यांचं तेच म्हणणं, त्यांनी स्वतः माध्यमासमोरून कुठलीही बाईट्स वगैरे किंवा आपली प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र थेट आईला टार्गेट करणं हे कितपत योग्य आहे असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित.
नक्कीच विकास, त्यामुळे आता सायबर सेलमध्ये गुन्हा दाखल झालाय. कोणाला अटक केली जाते का, काय कारवाई होते हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.